हिंदू अनडिवायडेड लॉ काय सांगतो की तुमच्या नंतर तुमची संपत्ती तुमच्या लिगल हेअर्स कोणी, तुमची मुलं, त्यांना इक्वली डिवाईड करा. पण इक्वली डिवाईड करताना ही गोष्ट बघितली जात नाही, त्यातलं दोन व्यक्ती म्हणजे दोन मुलं एकदम नालायक आहेत, पैशाच्या बाबतीत बेजबाबदार आहेत, त्यांना पण इक्वली दिलं जातं. त्यामुळे ती wealth प्रिझर्व करण्यासाठी ना planning नंतर एक इस्टेट planning एक प्रोसेस असते. प्रिझर्वेशन करणं फार गरजेचं आहे. इन those days preservation फार वीक आहे. म्हणून तर मी म्हणालो की गेल्या पाच वर्षामध्ये टू ट्रिलियन मिडल क्लास लोकांची wealth प्रिझर्वेशन प्लॅन नसल्या कारणाने एक टक्के लोकांकडे गेली बॅड फायनान्शियल डिसिजनमुळे. planning मस्ट आहे. planning मध्ये तुम्हाला कुठल्या स्टेजमध्ये आहेत हे तुम्ही कळतं. planning मध्ये तुम्हाला तुम्ही डिसिप्लिन राहण्यासाठी, inspire राहण्यासाठी फार मदत होते. अदरवाईज डिस्ट्रॅक्शन इतके आहेत, ए आय आहे, ॲप्स आहेत, कोणी येतं काही बोलतंय आणि अजेंडा घेऊन येतं, तर प्रत्येक अजेंडाचं तुम्ही जर बळी पडत गेलात तर तुम्ही तुमचे इन्व्हेस्टमेंट्स वारंवार चेंज करणार, बॅड फायनान्शियल डिसिजन घेणार.